माढ्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ऊस दराची स्पर्धा लागल्याचं पाहायला मिळत असून माढ्याचे आमदार बबनराव शिंदेच्या कारखान्यापेक्षा दोन रुपये जादा दर देण्याची विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटलांनी कारखान्याच्या सर्वसाधारण सभेत घोषणा केली आहे. माढ्याचे आमदार बबनराव शिंदे असोत अथवा त्यांचे पुत्र रणजित सिंह यांच्या विरोधात अभिजित पाटील निवडणूक लढविणार असल्याचे जवळपास निश्चित झाले असून आमदार बबनराव शिंदे व अभिजित पाटलांमध्ये ऊस दर जाहीर करण्याची जणू स्पर्धाच लागली आहे. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुरू असलेल्या ऊस दराच्या विषयामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक कल्याण होणार हे मात्र नक्की.
ऑक्टोबरला ऊस तोडला आणि पंधरा नोव्हेंबरला तोडला तर कवळा येणार का नाही? पंधरा नोव्हेंबरला पक्व होणार का नाही? एक टक्का तर रिकव्हरी वाढेल का नाही? झाली तीनशे साठ, तीन हजार दिलं तीनशे साठ झालं, आता एकशे चाळीस मला गोळा करता येत नाही. तर ही काय सांगते ती तीच कळत नाही. यांचे देऊ शकतो नाही साडेतीन? अहो द्यायचं सांगा ना. माझं मला तर असं वाटलं होतं आता आपण साडेतीन म्हणल्यावर ही म्हणती ती चार हजार, पाच हजार, आठ हजार काय म्हणलीच नाही ती. ही काय म्हणली एक रुपया. बरं माझं म्हणणं तुम्ही एक ना, आमचं दोन रुपये तुमच्यापेक्षा रेसच खेळायची आहे ना. आपली भूमिका दोन रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. साधं गणित आहे बा.
रेकॉर्डिंग चालू आहे ना?
गेल्या वर्षी त्यांनी दिला अठ्ठावीसशे.
रेकॉर्डिंग चालू आहे.